मंगेश माने, मुक्काम पोस्ट मांडवे, तालुका जिल्हा सातारा यांच्याकडे मित्रांनो उस्मानाबादी व सिरोही जातीच्या शेळ्या योग्य व खात्रीशीर दरात दिल्या जातील आणि मुख्य म्हणजे या शेळ्या शंभर टक्के गाभण असतील याची खात्री ते देत आहेत. जर शेळ्या खात्रीशीर गाभण मिळाल्या नाहीत तर शेळ्या बदलून दिल्या जातील. त्यामुळं तुम्हाला केव्हाही जर उस्मानाबादी व सिरोही जातीच्या शेळ्या विकत घ्यायच्या असतील, खरेदी करायच्या असतील तर तुम्ही मंगेश माने साहेबांना कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, त्यांच्याकडं हा स्टॉक बऱ्यापैकी अवेलेबल असतो किंवा तुमच्या गरजेनुसार ते तुम्हाला अवेलेबल करून देतील आणि खात्रीशीर गाभण शेळ्या मिळवण्यासाठी आपण नक्कीच माने साहेबांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, आता तुमच्यासमोर स्क्रीनवर दिसत आहेत त्या सिरोही शेळ्या आहेत. तसेच अशा पद्धतीने उस्मानाबादी शेळ्याही आपल्याला मिळतील. थोड्याच वेळात त्यांचासुद्धा व्हिडिओ येईल. आपण आता व्हिडिओवर पाहत आहात तो मागील स्टॉक आहे, पण अशाच पद्धतीच्या शेळ्या तुम्हाला इथून पुढेही मिळत राहतील आणि तुम्ही जर त्यांच्याकडे मागणी केला तर त्या प तुमच्या मागणीच्या पद्धतीने सुद्धा ते शेळ्या तुम्हाला अवेलेबल करून देतील. त्यामुळे मित्रांनो नक्कीच मंगेश माने साहेबांना तुम्ही सिरोही व उस्मानाबादीच्या शेळ्यांच्या मागणीसाठी कॉल करू शकता. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.